अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास Pawar दादांविरोधातच मैदानामध्ये पाहायला मिळाले. शरद पवारांची किंमत न करणारे अजितदादा नालायक आहेत असं विधान हे श्रीनिवास Pawar यांनी केलंय आणि Ajit pawar यांच्यावर जहरी टीका केली आहे. भाजपसोबत जाण्याचा अजितदादांचा निर्णय वेदनादायी आहे असंही श्रीनिवास Pawar यांनी म्हटलंय. अजितदादा आणि सुनेत्रा पवारांविरोधात श्रीनिवास पवारांकडनं बारामतीमध्ये सध्या प्रचार सुरू आहे. काटेवाडीमधील ग्रामस्थांसोबत श्रीनिवास पवारांनी बैठक घेतलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी हे विधान केलंय. शरद पवारांना साथ देण्याचं श्रीनिवास पवारांचं बारामतीकरांना आवाहन आहे. श्रीनिवास Pawar अजित पवारांचे सख्खे बंधू आहेत. Sharad Pawar सुप्रिया सुळे यांच्या समर्थनार्थ श्रीनिवास Pawar आता मैदानामध्ये उतरलेले आहेत.
माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काही आपल्यावर उपकार आहेत, आता गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता 83 झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची 10 वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
दरम्यान श्रीनिवास पवारांप्रमाणेच शर्मिला Pawar, युगेंद्र पवार आणि रोहित पवारांनी अजितदादांवरती कोणत्या भाषेमध्ये टीका केली आहे बघूया.
त्याला आजार होतो, आपल्याला त्याला सामोरं जावंच लागतं. कॅन्सर झालाय म्हणून आपण हातबळ होऊन हातपाय गळून बसतो का? नाही बसत. आपण त्याच्यावरती मात करायचा 100% प्रयत्न करायचा असतो आणि तो आपण सर्वजण करणार आहोत. कोण आलं आपल्या ह्याच्यामध्ये, कुठून आलं, कोणाला त्याच्यामध्ये यश मिळतंय हा मुद्दाच नाहीये आपला. आपल्याला एवढंच आहे की आपल्याला फक्त साहेबांना विजयी करून दाखवायचं.
भाजपला जे पाहिजे होतं भाजपने केलेलं आहे. अजितदादांचा वापर हा भाजपने केलेला आहे. आत्ता Pawar विरुद्ध Pawar केल्यामुळे भाजपला जास्त फायदा होतोय. त्यामुळे बारामती लोकसभेच्या बाबतीत बोलायचं झालं तरी जो कुठला निकाल लागेल त्याच्यामध्ये भाजपला जे पाहिजे ते ऑलरेडी झालेलं आहे. Pawar विरुद्ध Pawar हे झालेलं आहे. पण शेवटी त्यांनी कितीही प्रयत्न चाणक्यशाहीचा केला तरी सामान्य लोक नक्कीच निकाल हा पुरोगामी विचाराच्या आणि आदरणीय Pawar साहेबांच्या बाजूने देतील असा विश्वास आम्हाला वाटतो.
साहेब आपल्यासाठी दैवत आहे, बारामतीकरांसाठी ते दैवत आहे. साहेबांनी खूप काय केलं बारामतीसाठी. आज बारामतीची ओळख ते Pawar साहेबांमुळे आहे आणि कुठंतरी आपल्याला वाटतं की आपण पण साहेबांसाठी काहीतरी आता केलं पाहिजे.
दरम्यान Pawar कुटुंबामधील कोण अजितदादांसोबत आहेत आणि कोण शरद पवारांच्या सोबत आहेत हे बघूयात. बारामतीमध्ये अजितदादा विरुद्ध Pawar कुटुंब असं चित्र सध्या बघायला मिळतंय. शरद पवारांना कुटुंबियांची साथ मिळताना दिसतीये. चुलत पुतण्या Rohit Pawar दादांविरोधात आहे. रोहित पवारांची बहीण सई Pawar सुळेंच्या प्रचारामध्ये सध्या दिसतीये. सख्या पुतण्या युगेंद्र पवार सुद्धा दादांच्या विरोधात आहे. सख्खे भाऊ श्रीनिवास पवार सुद्धा दादांच्या विरोधात दिसतायत. अजित पवारांना कुटुंबातून पत्नी आणि मुलांचा पाठिंबा मिळतोय. सुनेत्रा पवार आणि जय पवार हे सध्या प्रचाराच्या मैदानात आहेत. पण दादांचे पुत्र पार्थ पवार मात्र तुर्तास प्रचारापासून दूरच पाहायला मिळत आहे. आणि बारामतीमधल्या याच संघर्षावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी जयकुमार जाधव सध्या आहेत. जयकुमार, बारामतीमधला संघर्ष ज्याची आता वारंवार चर्चा होते आणि या संघर्षामध्ये श्रीनिवास पवार यांच्या या नव्या विधानाच्या निमित्तानं सुरू झालेली ही सगळी चर्चा, अशी भाषा पवारांनी पवारांच्या बद्दल आजपर्यंत कधी वापरली नव्हती जी आता वापरली जाते. काय प्रतिक्रिया यातल्या उमटणार आहेत बारामतीमध्ये?
बारामतीमध्ये Pawar विरुद्ध Pawar असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण की गेले काही वर्षांपूर्वी बारामती ही पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली, त्यानंतर Ajit pawar भाजपसोबत सत्तेमध्ये सामील झाले आणि त्यानंतर बारामतीमध्ये एक Pawar विरुद्ध पवारच असा संघर्ष पाहायला मिळत आहे. कुठेतरी भाऊजाई विरुद्ध नणंद असा सामना होणार का याकडे देखील सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. आणि काल जे श्रीनिवास पवार हे उपमुख्यमंत्री Ajit pawar यांचे धाकटे बंधू आहेत, त्यांनी देखील काल असे विधान केल्यामुळे जे की आपण साहेबांसोबत राहिलं पाहिजे, आता जे अजित पवारांनी जो निर्णय घेतला तो कोणालाही पटलेला नाही असं देखील त्यांनी त्यांच्या विधानामध्ये केलेलं आहे. काल की काटेवाडीच्या ग्रामसभेमध्ये ही बैठक पार पडली, त्या बैठकीमध्ये त्यांनी हे विधान केलेलं आहे. शर्मिला पवारांनी देखील विधान केलं आहे की साहेबांनी अनेक दिवसांपासून आपली ओळख जी आहे ती शरद पवारांमुळे आहे, त्यामुळे आता येणाऱ्या आगामी लोकसभेमध्ये आपण शरद पवारांना पाठिंबा द्यायचा आहे आणि सुप्रिया सुळेंना त्या ठिकाणी निवडून आणायचं आहे. आणि आता यामुळे कुठेतरी बारामतीमध्ये Pawar विरुद्ध Pawar असा सामना होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी आता आहे बारामतीच्या भिगवण चौकामध्ये आणि या ठिकाणी सर्व पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, सामान्य नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. नेमके कालची जी श्रीनिवास पवारांनी विधान केले हे कितपत बारामतीकरांचं यावरती काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊयात.
हो,
काल श्रीनिवास बापूंनी विधान केलेलं आहे की आता कुटुंबातलेच व्यक्ती आता बोलायला लागलेले आहेत, अजित पवारांवरती जे विधान केलेलं आहे त्याकडे कसे बघता तुम्ही?
नाही, आता बघा ना, ही गोष्ट म्हणजे न पटण्यासारखीच आहे की अजितदादांनी घेतलेला निर्णय हा कुटुंबात बी आता न पटण्यासारखा झालेला आहे. पहिलं तरी जनतेला तर पटतच नव्हता तो निर्णय घेतलेला, पण आज आता कुटुंबामध्ये बी त्याचा रोष दिसायला लागलेला आहे की हे अदृश्य शक्तीवाले किती घाणेरडे लोक आहेत की बाबा त्यांच्या ह्याच्यातनं कसं आहे. आज बघा आमचे रोहित दादा एवढे फिरत होते महाराष्ट्रभर, त्यांनी संघर्ष यात्रा काढली, आज त्यांच्या बी मागं विनाकारण लावलं ना ते ईडी फीडी काय आहे ते.
कुटुंबातलेच व्यक्ती आता विरोधात प्रचार करायला लागलेले आहेत. अजित पवारांनी मागील सभेमध्ये बोलून दाखवलं होतं की माझ्या कुटुंबातले व्यक्ती विरोधात प्रचार करतील. आता तसं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही कितपत कसं वाटतं मग तुम्हाला?
त्या कुटुंबातले व्यक्ती जरी विरोधात गेले आणि Pawar कुटुंब एका बाजूला आणि अजितदादा एका बाजूला, बारामतीचा विकास अजितदादांनी केलेला आहे, कुणी नाकारू शकत नाही. Pawar कुटुंबाने काय ते कौटुंबिक विषय आहे, पण विकास फक्त अजितदादांनी केलेला आहे आणि त्या जोरावरती येणाऱ्या लोकसभेला सुनेत्रा वहिनी हे 2 लाखाच्या लीडने निवडून येतील, यात काही तीळ मात्र शंका नाही. आणि राहिला विषय बापूंचा, बापूंचा ही तर सर्वसामान्याला माणूस, बापूंकडे कधीही काम घेऊन गेलेला नाही, काम घेऊन हे जातात फक्त अजितदादापाशी. दादा सहज उपलब्ध होऊन गोरगरिबाची कामं सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपासून त्या कामाला न्याय देण्याचं काम फक्त दादा करतात. त्यामुळे या ठिकाणी विकासाचं राजकारण पाहता दादा उमेदवार देतील, वहिनी देतील, ते 2 लाखांनी निवडून येतील, यात काही शंका नाही.
कालचं बापूंचं जे विधान होतं या विधानाकडे कसं बघता? शर्मिला Pawar देखील म्हणले की आपली ओळख Sharad Pawar त्यांना कुठेतरी साथ दिली पाहिजे, या विधानाकडे कसं बघता?
ही खरोखर वस्तुस्थिती आहे. जे काल श्रीनिवास बापूंनी जे विधान केलं ती खरोखर वस्तुस्थिती आहे. त्यांच्या घराण्यात जे सर्व एका बाजूला आणि दादा आणि त्यांचं कुटुंब एका बाजूला, म्हणजे बारामतीची जनता ठरवणार आहे आणि ठरवलंच आहे.
बरोबर जयकुमार, तर एकूणच बारामती.
70% जनतेने ठरवलं.